पाटील साहेब बोला, 2 मिनिटांमध्ये हे करा, कन्क्लूड करा साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की KYC करायला बराच 13-14 कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागल्या आणि तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये 1 कोटी 6 लाख महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता 1 कोटी 70 लाख झालेले आहेत किंवा 75 लाख झाले आहेत. म्हणजे जसं EKYC होईल तसं तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही, पण अध्यक्ष महोदय, EKYC उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे. काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण 1 नंबरचा आमचा माणूस 2 नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या EKYC व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे.
त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे.
तो शंभूराजे त्यांच्या
एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं, तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत, काय हरकत नाही. एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो.
2 नंबरला महिने चंद्रकांत बाबा काय बोलले, रवींद्र चव्हाण काय बोलले 1 नंबर 2 नंबर बद्दल, ते जरा बघून घ्या.
ठीक आहे. आमचं
तेच सांगतोय. अरे तुम्ही एकनाथरावांची माणसं एकनाथरावांबद्दल बोला.
नाही नाही अध्यक्ष महोदय, माझ्यावर अन्याय होतोय, मला संरक्षण द्या.
आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. अध्यक्ष महाराज
तर म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्नाला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं नाही की ज्यांनी चुकीची KYC भरली किंवा भरली नसेल त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार का?
जयंत पाटील साहेब तुम्ही बोला, मंत्री महोदय बोलू द्या त्यांना, बोलू द्या मंत्री महोदय.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे अध्यक्ष महोदय, या योजनेने गिरीश महाजन साहेब या योजनेने काय परिणाम झाला, तर तुम्ही सगळे इकडे येण्याच्या म्हणजे झोल्यात होता पण तिकडे गेला, त्याला जो प्रमुख ज्याने हे तुम्हाला योजना आणायचं काम केलं त्या माणसावर अन्याय होतोय असं आता अलीकडे आम्हाला वाटायला लागले. त्यामुळं आता ते देसाई शंभूराजे काय म्हणतायत की 1 नंबरचा 2 नंबर जाईल तर 2 नंबरचा 1 नंबरही जाऊ शकतो. ते आता 1 नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे 2 नंबरचा माणूस 1 नंबरला जाणार आहे या 5 वर्षात, एवढं तुम्ही जाहीर करा, आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल 1500चा 3 2100, हा शेवटचा प्रश्न, 1500चा रक्कम 2100 कधी करणार हे आम्हाला जाहीर करा.
सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब बोला.
मंत्री महोदय, लक्षवेधी चालू आहे.
आमच्या आमच्यामध्ये नंबर आमचे बदलत असतात, त्यामुळं आम्ही म्हणतोय असं नाही.
एकत्र
स्वतः माननीय मुख्यमंत्री जे म्हटले की आम्ही 1 नंबर 2 नंबर आमच्या आमच्या अदली बदली करत असतो.
सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेब, सुरू करा तुम्ही.
माझ्या प्रश्नाला उत्तर नाही दिलं.
प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदय मॅडम एकत्र देतील.
अध्यक्ष महाराज.
अरे तुम्ही कोणाच्या बाजूने बोलताय? जयंतरावच्या प्रश्नाला उत्तर द्या.
नाही नाही नाही.
महोदय, माझ्या प्रश्नाला उत्तर आलं नाही. दुसरा प्रश्न असा आहे की आपण दादा दोन शेवटचा प्रश्न आहे, एक मे केसेस करणार का? आणि 1500 रुपयाची आपण घोषणा शिंदे साहेबांनीच केलेली आहे, 2100 रुपये करणार, तर ते 2100 रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार?
लाडकी बहीण योजनेचे.